पण आपले सीमा एक आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्ही राग मानू नको, बुवा माझा एकदम जवळचो मित्र हा, बरोबर ना? काय असता चाहते असतात त्यांना थोडासा वाईट वाटतं आपण जेव्हा आपल्या बुवा बोलतो तेव्हा, बरोबर ना? तेव्हा तुम्ही माझेच असाल. माझो देवगड, माझं सिंधुदुर्ग, माझा कोकण आणि माझा सगळा महाराष्ट्र, ह्या ज्या बुवा कळला तोच पुढे जातो, लक्षात ठेवा. दुसऱ्याच्या ओंजळीत पाणी पिणारे आम्ही नाही. समीर कदम बुवा तुका एवढं माका ह्यो विषय काढूचो नाही होतो हा. त्यांनी एक गजर लिहिले ना बघा, एवढो अजरामर झालो गजर तो. माका बोला तू बुवा पवार बुवाचो विषय घेऊन एक सिंधुदुर्गात वाघ जन्मा दिलो. पवार बुवा बाजूकच ठेव, मी म्हणतोय जन्मा दिलेलो वाघ दुसऱ्या दिवशी लोकी बुवा लढा दिलो म्हणजे असो तो स्वप्नातच होतो की काय 9 महिने अरे लोक्यात जाऊन लढाचा जन्मा घेत दिलोय काय म्हणजे तयारीतच होतो माका वाटतं दांडे तलवारी घेऊन. तर ते का पाणी जाऊ कोई तुका माझ्याबरोबर टप करू का किती वर्ष लागली काय रे? तुझे विषय आणि माझे काय ते बोल ना बुवा. या असले धंदे आहे ते कळी करूचे धंदे सोड. म्हणूनच आपलं मराठी माणूस मागे पडता. मुंबईतून त्या बाजूक गेलो तकडे हे कळी करून बाकीचे बघ कसे गाळ्या गाळे लावून होत. तर माझा ह्यो मुद्दो हा की समीर कदम नावाचा जो वादळ हा प्रामाणिक सांगता एक सुंदर भजन करणार बुवा, त्यांनी एक गजर लिहिलेली या बुवावर कॅसेटला. मग तो तुका जो नडता तो गजर माका किती लागलो माहिती आहे बुवा? माझ्या देवगडच्या बुवावर असो गजर काय तो थोडक्यात सांगतोय. कुडियेतून इलो इलो, कुडियेतून इलो इलो, इलो इलो एक कांडे चोर, इलो इलो एक कांडे चोर, इलो इलो एक कांडे चोर. कसा वाटला? कशा दुसरे विषय काढतो हा? आणि ते धंदे बुवा आता बंद कर. तुका प्रामाणिक सांगते मी, तुका लोकांचा मनोरंजन करून जर वाहवा मिळवूची असली तर मिळव, नाही तर या दिव्यात येऊन तुका आज सांगते मी, तुका किलेस करूचो असलो माझी तयारी आहे हा. आणि आम्ही परत एकदा सांगतोय, परत एकदा या दिवावासियांच्या समोर आयुष्यात गुंडू बुवाने आणि मी कधीही जर वाघ म्हटलं स्वतःला तर एक तरी उदाहरण दाखवा. लोकांच्या ध्यानामनात पाहिजे वाघासारखा लढतोय कोण, वाघासारखं बारी कोण करतोय. उगा शेळियांका वाघ कोण नाही म्हणत.
आता त्याचा धंदो काय तो तुमका सांगा ठेवतोय, 5 आवाज काढतो तो. भजनच त्याचा तेवढा हा. माका बोलाकच नाही होता देवाच्या पण मी ठरवून दिले माका मी टार्गेट 2-4 बुवा फक्त ठेवलेले असत बुवा. सगळ्यांशी दुश्मनी खंय पत करू, माका तेवढी ताकद हा. माझ्या हाडाची काढ आली तुंतुना झाला हो सगळा. आणि हे माका आता छळूक लागले होते तसो मी गप बसा ढेंगा झाली तरी उलटो करीन आणि मानेत गुटाळीन तुझ्या लक्षात ठेव. भारी झाले खयचे विषय काय पेटली बारी ह्या झाला आणि तू काय मजा बघू गेलो. तरी मी म्हणतोय जोयलाक मी बोलवले आणि बाजू गेलो नाही किती आहे. काय रे लब्बाडा काय सांगत होते राई सर? हा बक्षिसांचा लयच झाला देवा शपथ. बाकी काय नाही, बक्षिसं माका येऊ लागली ना तर धूर येता बाजूच्या पेटीच्या बाजूसून. होय देवा शपथ, तुमका नाही ना धूर? तो ढेंगा पण चाळवत ना. त्यांच्या मुलांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खूप सुंदर, देवाशपथ सांगते, खूप सुंदर या वयात. आणि आनंद सावंत सारखे समोर बसवून त्यांनी जे वाजवून घेतलं ना, दुसरं तिसरं ते पकवाजवायला असतो तर मारून घातल्या नसतो, पण त्यांनी त्या पद्धतशीर घेतल्या. पण तुझा मात्र याक माका आवडला. पण सगळं घरात ठेवतो, प्रामाणिक प्रयत्न तुझ्यासाठी. देवा शपथ सांगतो, देवा शपथ. अजून अशी आमची एक बुवा, आमची प्रमोद धुरी बुवा, ऐक तरी प्रमोद धुरी बुवा, दोन्ही मुलं त्यांची वाजवतात बघा. तसं ह्यांनी शाळा केल्या. आता 1,500 ते आमच्या आनंद सावंतांना मिळणार होते, बरोबर? 1,500 मिळणार होते, 1,500 घरात दिली. मग माका सांगा मुंबईत 5,000 बारी करू घ्या का परवडू नये? बाकी पण माका एक समाधान वाटला, तुझ्या जिल्ह्यात बक्षीस झाला तेवढा तुका नाही झाला रे. आणि परमेश्वरान त्याका असाच बक्षीस द्यायचा, फक्त याकच तुका सांगतोय, तुझा आहे तुझं पासी परी तू जागा चुकलास. त्याच्याकडे बसान तू फक्त साधो एवढा ह्यो काहीच करू शकत नाही. आता निळू फुल्यांका हात घालतो लोक, मी सांगते तुमका बघायला, ह्यो आवाज नाही काढल्यान तिने तर नाव माझ्या आजपासून लोक बुवा लावते नाही. या पाचातले 2-3 तरी भियान भियान काढतो आवाज. निळी फुल्यांचा झाला काय मग तो शरद पवारां म्हणजे 84-85 वर्षाचे आज ते असत, आज त्यांच्या कॅन्सर सारखो आजार हा, अशा माणसाचा पण तो आवाज काढला आणि लोक टाळी पण त्याच पद्धतीने वाजवतात. हा तारीफ करते मी सगळ्यांची. त्याच्यानंतर <laughs> म्हाताऱ्या आवशी बापसाची, माझी आज आई 85 वर्षाची हा, अशा वयोवृद्ध स्त्रीचा किंवा म्हाताऱ्या व्यक्तीचा ते आवाज काढणार. तिसरा चौथा आवाज नाना पाटेकरांचा, तो काढलाच पाहिजे, आपण या मताशी सहमत आहे. पाचवा आवाज सध्या त्या देवगडात आमच्या ना वांडर हाकू नेपाळी येतात, नेपाळी.
अरे लोकांना हसव ना, पवारांनी वाट लावली यांनी वाट लावली. बुवा तुझ्या लक्षात येत नाही, जेवढे बुवा माका नडतले होत ना तेव्हा समजून जायचा आपण काहीतरी सध्याच्या घडीक असो त्याकाच नडत, कोणाक तरी बुवा नडत नाही खायचे, ज्याची ताकद आहे त्याकाच नडणार ना. आणि मी पवार बुवांका एक शब्द बोललोय पण नाही होय आणि भविष्यात बोलायचंय पण नाही सांगतोय. त्यांच्यासारखं देव माणूस, माणुसकीच्या दृष्टीने तुका वाटला काय ते माका 500 ठेवतले. प्रामाणिक सांगतोय मी, हे प्रामाणिक सांगतोय आणि माझ्या आई वडिलांची शपथ घेऊन सांगतोय. भजन हे भजन असतं, लक्षात ठेवा. भजन हे भजन आणि मैत्री ही मैत्री असते. तुका आत्ता शब्द देते, पवार माका 500 नव्हे अजून 1000 दिल्याशिवाय तर हैसून गेले तर नाव माझा बदलून ठेवलं, लक्षात ठेवा. अरे पवार म्हणतात त्यांका कोणते जोईलो तो होय. अरे दोस्ती हा बुवा, खयचे विषय घेऊन भांडत कुळ भांडता वजरा बरोबर. त्याका वाटला का ह्यो मगे जरा हो होतो. अरे माका असलेच मुद्द्यांची गरज असता. मी जरा हय खंय सूद गावला काय गाणा पाहून सुरुवात भजन रावला बाजू मग. पण असे लोकांका हसव हसवशील आता आता लोकांच्या कसं चेहऱ्यावर हसवा बघा. अरे मी भानगडी करू गेलो असतो, ठरवून इलो का तुका कोणी शिकून पाठवले ना? अरे गुंड्यांना ना काय शिकवले ना? अरे माझो मित्र तो आणि त्या गणेशपुरीने त्यांचा वाघ म्हटलेली, त्यांच्याबद्दल बोल ना, तुका हिंमत असली तर. आता पवारांबद्दल बोललंस ना, हिंमत असेल तर गुंडू बुवाबद्दल बोल रे. कोणते मग असं ते मनोरंजन झालं. माझे जवळचे मित्र सन्माननीय जनार्दन पेडणेकर बुवा यांच्याकडून माझ्यासाठी 101 रुपयांचं बक्षीस, 300 रुपयांचं बक्षीस आहे. आज रेट पण वाढवले बघ. ए 300 वंद याड मूर नाक ऐद आर येळ एंट ಒಂಬತ್ತು ಹತ್ತು ಹತ್ತು पद पद नाही काहीतरी गाळी घालशी. तुमका एक सांगतोय, तो सहावा आवाज पण काढतलो हा, तेव्हा ह्या बाजूच्या लोकांनी सगळ्यांनी पुढे येऊन राहायचा. सहावा आवाज तो काढणार, माईक शक्यतो मागच्या बाजूक जाऊ गयो त्या वेळा काढता तो. हा बाबा, विकास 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 रघुनाथ मोरे, धन्यवाद धन्यवाद. त्यांच्याकडून हे हा होय होय दुसरं होय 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 ना, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून लोके बुवा तरलो, नाही तर ह्यांनी एवढ्यात माझा नेल्याने असतो मसवटे. 5000 ना स्वप्नील मेस्त्री लक्षात ठेवा, नाही तर माझं पत्तो असून कट करशा तुम्ही. हा बस बस, I love you. असे आमचे बुवा निगरघट्ट चाहते आहेत. 501 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. तुमच्यासाठी एक गाणं म्हणतोय बघा. काय नाव काय रे?
मी एक सत्य माणूस आहे.
बरोबर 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 बरोबर.
गेल्या वर्षीच बोलले, बोलले, बोलतो मी.
होय बरोबर.
बाकी काय नाही.
नाव काय साहेब एकदा सांगा तुमचं?
विलास.
विलास. एकच वादा आमचा विलास दादा, एकच वादा आमचा विलास दादा. आहे सर्वांचा तो खास, विलास दादा आला नावात, होते चर्चा गावागावात. एकच वादा विलास दादा, एकच वादा विलास दादा. धन्यवाद. भगवंताने तुम्हाला उदंड आयुष्य देवो.
अहो, माझं नाव विलास आहे.
बर.
विकास म्हणजे विलास.
विकास विकास ठीक आहे, ठीक आहे. असू दे असू दे. या ठिकाणी दुसरं बक्षीस होतोय माझे पेडणेकर बुवा यांच्याकडून माझ्यासाठी 300 रुपयांचं बक्षीस आहे. विकास बुवा, आपल्या जोड्या हे लोक ठरवतात, लक्षात ठेवा. आपल्या हातात काय नसतं, चॉईस लोक करतात. आपल्याला ऍक्सेप्ट करायचं असेल तर करायचं, नाही तर तो विषय सोडून द्यायचा असतो. असू दे, बुवा बोलतायत, फक्त माझी विनंती आहे त्यांना, बारीची दिशा भडकवू नका बुवा, भरकटावू नका. ज्या पद्धतीने मी आता बारी नेली आहे त्याच पद्धतीने शक्यतो जा. नोटेशन घेतोय, वेळ बराच झालाय. आता आपण जर त्यांना बोलत असू तर आपण थोडंसं बंधन पाळलंच पाहिजे.